नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 आणि खूप छान वातावरण आहे, मस्त थंडगार वातावरण आहे शेतामधलं, मस्त फार्म हाऊसवरचं. आणि मी बघा इकडे शेळ्या सोडल्या आहेत चारायला. शेळ्या का जास्त नाहीत आपल्या, 2च शेळ्या आहेत आणि त्याचे दोघींचे 3-4 करडे आहेत असे, 4 आणि शेळ्या 2, म्हणजे असे 6 शेळ्या आहेत माझ्याकडे लहान मोठ्या. तर बघा ते समोरच चारा खात आहेत आणि जंगलमध्ये काहीच नाही, तुम्ही बघू शकता सगळीकडे असं पूर्ण कोरडं वातावरण आहे. यावर्षी खूपच अवघड आहे वातावरण आमच्याकडे पाऊस नसल्यामुळे. आणि बघा माझ्या पाठीमागचं फार्म हाऊस किती छान दिसतंय, एकच नंबर वातावरण आहे. आणि आज गुढीपाडवा होता, गुढीपाडव्यामुळे आज दिवसभर मस्त आराम होता. पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या आणि दिवसभर आज आराम केला, कारण आज काही पापड वगैरे काही नव्हतं काम. तर दिवसभर आराम केला आणि आता म्हटलं चला व्हिडिओ बनवू छोटासा का असे ना. मी तुम्हाला आता समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते शेतावरचं संध्याकाळचं वातावरण किती छान आहे ते दाखवते मी. तर बघा समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते मी, खूप सुंदर असं संध्याकाळचं वातावरण आहे आणि आजूबाजूला बघा हिरवं कुठेच दिसत नाही आहे, बघू शकता तुम्ही, कारण इकडे विहिरींना सुद्धा पाणी नाही आहे. फक्त आपल्या विहिरीला 10 मिनटं विहीर चालते आपली, तर 10 मिनटं विहिरीला पाणी असल्यामुळे आपला पापड उद्योग खूप छान चालू आहे आणि झाडांना पण पाणी भेटतंय. जे खराब पाणी असतं, आपण जे नागले धुतो, तांदूळ धुतो, ज्वारी धुतो, गहू, आणि जे खराब पाणी निघतं तर ते पाणी मी या झाडांना टाकते. त्याच्यामुळे आपले फार्म हाऊसमध्ये झाडं पण खूप हिरवीगार आहेत. आणि इकडे बघा एक करडे किती छान फिरतायत मस्त. आणि आहे इकडे आपल्या कोंबडा आहे, तर आता याचा पण टायमिंग झालेला आहे त्याच्या घरी जाण्याचा. तर बघा तो कसा दरवाजाजवळ उभा आहे आणि तो कोंबडी बाहेर फिरायला गेलेली, ती कोंबडी अजून आलेली नाही आहे, म्हणून तो कोंबडीची वाट बघतोय. जोपर्यंत कोंबडी येत नाही तोपर्यंत तो मध्ये जाणार नाही. आणि इकडे आपला मोत्या बघा किती शांत झोपलेला आहे मस्त, काही टेन्शन नाही आहे, दगदग नाही आहे काही कामाची, एकदम आरामशीर झोपतोय. पण हा रात्रभर तो मस्त आमचा राखण करतो, रात्रभर जागाच असतो तो, तो काही झोपत नाही. आणि इकडे पूजाचे पप्पा येत आहेत बघा.
तर आज पूजाच्या पप्पांना सुद्धा आज आरामच होता दिवसभरात, नाही तर त्यांचं पण धावपळच असते. पापड बनवणं सोपं असतं, पण मार्केटमध्ये उतरवणं खूप अवघड असतं आणि डिलिव्हरी देणं पण खूप अवघड असतं, म्हणून त्यांची पण धावपळ असते. तर बघा किती छान असं फार्म हाऊस दिसत आहे. आणि बघा इकडे फुलं पण मस्त आलेली आहेत झाडांना. आणि आता इकडे शेळींचं पण टायमिंग झालेलं आहे. बघा चालल्या त्या घरी आता, संध्याकाळ झाली म्हणून ऑटोमॅटिक चालल्या घरी, त्यांना बोलवायचं सुद्धा काही काम नाही आहे. इकडे ह्या दोन आहेत अजून. आणि एक बघा मी घरासमोर मस्त रांजण घेतला एक माठ, छान असं फ्रीजसारखं पाणी भेटतं प्यायला, येणार जाणार. आणि आम्ही घरचे सगळेजण त्या माठातलंच पाणी पितो आम्ही मस्त. आणि त्याला छान असा नळ बसवून घेतलेला आहे मी, हे बघा. त्याला अगोदर नळ नव्हता, मग आम्ही त्या दुकानदाराला सांगितलं की आम्हाला
थंडगार पाणी राहतं आणि आम्ही त्यामुळे नळवाला रांजण आणला, कारण आमचं गावापासून 2 ते 3 किलोमीटर दूर शेत आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता पूर्ण ड्राय परिसर आहे. परंतु आम्हाला फार्म हाऊसवर राहायची सवय पडली म्हणून आम्हाला गावात काही करमत नाही. आम्ही फक्त पावसाळ्यात गावात जातो, हिवाळा आणि उन्हाळ्यात मात्र आम्ही शेतावर असतो. मग इथं आमचं शेतीपूरक व्यवसाय म्हणून आम्ही पापड निर्मिती करतो आणि ते मुंबई पुण्याला तसेच परिसरातील ग्राहक वर्गाला आम्ही देत असतो. तर आता हे आमचं चौथं पाचवं वर्ष आहे. आमचा पापड उद्योगने सुद्धा आता चांगला पिकअप पकडलेला आहे. त्याला आम्ही शेळी पालन व कोंबडी पालन करत असतो, परंतु ते फक्त पावसाळ्यापुरतं मर्यादित असतं, कारण उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये माझा पापड उद्योग हा जोरात चालू असतो. तरी बंधू भगिनींना माझी विनंती आहे, तुम्हीसुद्धा पापड उद्योग व मसाला उद्योगाकडे वळा. तुम्हाला जर कुठलीही माहिती लागली तर आमच्याकडे ते मार्गदर्शन मिळेल, मात्र त्याचे आम्ही चार्ज घेतो, कारण आम्हालासुद्धा काम सोडून तुम्हाला माहिती द्यावी लागते.
तर सगळ्यांना शुभ संध्याकाळ. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.